नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते अद्वैतने कलासाठी खूप छान अशी कॅफे डेट अरेंज केलेली असते. कलाच्या आउटहाऊसमध्ये जाऊन त्याने सर्व अरेंजमेंट केलेली असते, हे कलाला माहिती नसतं. आता आपल्याला पाहायला भेटते आउटहाऊसच्या बाहेर कला आणि अद्वैत बोलत असतात. कला त्याला विचारते, अरे हे काय आहे? अद्वैत तिला म्हणतो कॉफी. कला विचारते, अरे तू कॉफी कशाला केलीस, मी आतमध्ये करून ठेवली होती. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, मला का दिसली नाही? कला म्हणते, अरे तुला कशी दिसेल, तू तर आत गेलाच नाही ना, तू आतमध्ये गेला होता का? तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही मी आतमध्ये गेलो नाही, मी इथेच होतो, परंतु तू कॉफी केली हे मला कसं कळणार आहे, म्हणून मी तुला विचारतोय. तेव्हा कला म्हणते, ओके ठीक आहे. असं बोलून कला आतमध्ये जायला निघते, परंतु अद्वैत तिला अडवतो आणि थांब असं म्हणतो. अगं तू विसरतेस का, मी कॉफी आणलेली आहे. कला आता लगेच अद्वैतच्या मागे आउट हाऊसमध्ये आलेली असते. अद्वैत तिच्यासाठी खूप छान अशी कॉफी घेऊन आतमध्ये आलेला असतो. खोलीमध्ये तर ऑलरेडी पूर्ण अंधार असतो. कला म्हणते, अरे थांब ना, मी दिवे लावते. अद्वैत म्हणतो, नाही नाही थांब थांब मी लावतो. कारण कलाला जे काही लाईटिंगचं सरप्राईज द्यायचं असतं ते आता त्याला रिव्हील करायचं नसतं. तो म्हणतो, अगं थांब थांब. कलाला लाईट तो ऑन करू देत नाही. कला म्हणते, अरे अद्वैत हे काय चाललंय? अद्वैत म्हणतो की अगं थांब जरा एक मिनिट, तू इथेच थांब, तुला काही दिसले का असं तो तिला विचारतो. तेव्हा कला विचारते, अरे म्हणजे तू कशाबद्दल बोलतोयस, तू काही म्हणालास का? कला म्हणते, अरे म्हणजे तू हे करणार ते करणार, म्हणजे नेमकं काय करणार आहे मला काहीच कळत नाही. इतक्यात रोहिणी या दोघांचा संवाद चोरून ऐकत असते आणि गुपचूप खिडकीमधून सर्व ऐकण्याचा प्रयत्न करते. नैनासुद्धा तिथेच असते आणि दोघी लपून बसलेल्या असतात. आता अद्वैत हा लाईट ऑन करेल आणि जेव्हा शॉर्ट सर्किट होईल तेव्हा खूप मोठा धमाका होईल, बूम असा आवाज येईल, याची वाट त्या पाहत बसलेल्या असतात. कारण शॉर्ट सर्किटमध्ये त्यांनी प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवलेला असतो. अद्वैत कलाला म्हणतो की हे बघ, तू लाईट चालू करू नकोस, थांब मी करतो. अद्वैत आता लाईटच्या बटनकडे गेलेला असतो आणि बोर्डवर जवळ आल्यानंतर रोहिणी आणि नैना या दोघी खूपच खुश झालेल्या असतात. त्यांचा प्लॅन आता फत्ते होणार असं त्यांना वाटत असतं. अद्वैत त्या बोर्डजवळ येतो आणि लाईटीचं बटन ऑन करायला हात लावतो. इतक्यात रोहिणीला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो, ती म्हणते की आत्ता होणार खरा धमाका, आत्ता येणार मज्जा. बटन चालू करतो तर काय, लाईटच ऑफ असते. रोहिणी आणि नैना या दोघींचाही खूप मोठा पचका झालेला आपल्याला पाहायला मिळाला. दोघी जे काही हसत असतात त्यांचे चेहरे पुन्हा पडलेले पा-, आपल्याला पाहायला मिळाले. रोहिणी म्हणते की आउट हाऊसची लाईट कशी गेली बरं? अद्वैत कलाला म्हणतो की लाईट कशी गेली, स्विच ऑफ झाली. रोहिणी स्वतःवरच रागवते आणि चिडून म्हणत असते की स्वतःला शॉक बसावा म्हणून याला मी इतके सगळे प्रयत्न करून ठेवले, यावेळेस ऐनवेळेस लाईट कशी गेली बरं? सर्वत्र अंधार असतो. अद्वैत आणि अद्वैत कलाला म्हणत असतो, खरे आता लाईट गेली आहे, पूर्णपणे अंधार झाला आहे, तू नको घाबरू हां, मी तुझ्यासोबत आहे. कला म्हणते, अरे मी कशाला घाबरत नाही, ठीक आहे. अद्वैत म्हणतो, बरं बरं ठीक आहे, मी जाऊन बघतो लाईटचं कनेक्शन वगैरे काय प्रॉब्लेम झाला आहे ते. अद्वैत तिकडे जायला निघतो दबकत दबकत पावलांनी. चांदेकर, अरे तू घाबरू नकोस असं ती त्याला म्हणत असते. इकडे अद्वैत हसतो आणि थोडासा घाबरल्यासारखं होतो. कलाला आणखीनच हसू येतं. रोहिणी आणि नैना आता वाटच पाहत असतात की त्यांचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. मोबाईलचे टॉर्च कला लावते आणि पाहत असते तर तिला छान छान अशा गुलाबाच्या पाकळ्या टेबलवरती स्प्रेड केलेल्या दिसतात. कला आत समोर बघते कारण बलूनचे लाईटिंग वगैरे जे हार्ट शेपचे रेड कलरचे बलून्स असतात ते पाहून ती अगदी भारावून जाते. लाईटिंग आणि इतकी खुश होते की अद्वैत चांदेकरने हे सर्व माझ्यासाठी बनवलं, या चांदोबाने या चांद चांदणी रात्रीमध्ये हे सर्व केलं असं तिला वाटत असतं आणि ती खूप खुश होऊन जाते. अद्वैतवरती ती खूप खुश झालेली असते. या चांदोबाने आपल्यासाठी इतकं काही केलं. आता कलाच्या चेहऱ्यावरती तो आनंद पाहून रोहिणी आणि नैना या दोघींचा खूप राग आलेला असतो. दोघींनाही खूप राग येतो कारण त्यांचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. कला आता स्वतःला सावरते आणि म्हणते, कला अगं चांदेकरने फक्त लाईटिंग केली आहे, इतकं तू वाहवत जाऊ नकोस, असं काय बोलून गेलीस तू, असं तिच्या डोक्यामध्ये आयडिया येते. आणि ती अद्वैत काय करतो आता, अद्वैत देखील इकडे यायला निघालेला असतो आणि जे काही कॅन्डल आहे त्यामध्ये बऱ्याचशा कॅन्डल्स तिथे असतात. कला त्या कॅन्डल स्वतःच्या हाताने लावत असते. इतक्यात अद्वैत आतमध्ये आलेला असतो. अद्वैत आणि कला एकमेकांकडे पाहत असतात, सारखे सारखे एकमेकांकडे पाहत असतात. अद्वैत कॅन्डल घेतली तरीसुद्धा आपल्या हाताने धरतो, म्हणजे कलाला तो हेल्प करत असतो, इथे ठेव तिथे ठेव क आणि दोघांमध्ये जवळीकता निर्माण होते. कला म्हणते, कलासुद्धा अद्वैतचा ऐकते आणि कॅन्डल ठेवलेली असते. एकमेकांकडे पाहून हसत असतात. रोहिणी आणि नैना हे सर्व बघून आणखीनच रागवतात कारण त्यांचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. अद्वैत सर्व झाल्यानंतर तिला कॅफे दोन मग कॉफीचे घेऊन येतो. कला प्यायला लागते. अद्वैत तिला खुणावतो की जस्ट चेअर कर ना. मस्तपैकी छान असं रोमॅन्टिक वातावरण निर्माण झालेलं असतं. कॅन्डल लाईट कॉफी असं आपण त्याला म्हणू शकतो. टेबलवरती त्यांनी खूप साऱ्या मेणबत्तीज लावलेल्या असतात. अद्वैत देखील कॉफीचे दोन मग घेऊन आलेला असतो आणि एकमेकांकडे पाहते अक्षरशः एकमेकांच्या प्रेम एकमेकांवरती प्रेमाचा वर्षावच करत असतात. एकमेकांच्या कपाला कप लावत चेस करत असतात. एकमेकांकडे खूप छान पाहून हसत असतात आणि दोघांमधील हे रोमॅन्टिक क्षण आपल्याला पाहताना देखील खूप एन्जॉय होत आहे. रोहिणी आणि नैना बघूनच असतात आणि त्यांना अद्वैत म्हणतो की खरंच माझी कॉफी एकदम परफेक्ट झाली असेल ना. कला म्हणते अरे यात वादग्रस्त असं काही नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की ते वाद घालायचं नसेल तर तुझे दोन आणि माझे दोन असे कप का ठेवलेत बरं कॉम्पिटिशन करण्यासाठी? कला अद्वैतचं बोलून बोलणं ऐकते आणि म्हणते हे बघ चांदेकर, मला ना डेट काय असतं हे माहितीच नाही आहे. मी डेटवरती सुद्धा कधी गेलेली नाही आहे, माझ्या ओळखीची सुद्धा नाही आहे, मी डेट पाहिलेली सुद्धा नाही आहे. आणि जर कॉम्पिटिशन करायचे असते तर मी आज पहिल्यांदा मला कळलं की कॉफी डेट काय असते ते. चांदेकर, अरे तू तर ग्रेट अद्वैत चांदेकर आहेस ना.
मग माझी तुलना मी तुझ्याशी का बरं करू शकते, असं ती त्याला म्हणत असते. अद्वैत म्हणतो उगीच बोलायचं म्हणून काहीही बोलू नकोस, मी तरी कुठे रोज डेटवरती जातो, मलासुद्धा यामध्ये काही एक्सपिरियन्स नाही आहे. हे ऐकून कला म्हणते अच्छा, अरे पण कॉलेजमध्ये असताना तू तर खूप फेमस होताच, इतका गोरा गोमटा हँडसम बिझनेसमॅन, आणि तू कधीही डेटवर गेला नाहीस. तेव्हा तो म्हणतो अगं नाही. रोहिणी आणि नैना या दोघांनाही एकांतात पाहून त्यांना खूप वाईट वाटत असतं आणि चित्रविचित्र विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात. त्या दोघी एकमेकींकडे पाहून तोंड वाकडं करत असतात. अद्वैत कलाला म्हणतो कलाला म्हणतो की हे बघ, मनाला येईल वाटेल तसं बोलू नकोस आणि टाइमपास तर अजिबात करू नकोस. यावरती कला कॉफी पिते. कॉफी पी पिऊन झालेली असते. अद्वैत म्हणतो की मेणबत्त्यासुद्धा लावून झालेल्या आहेत, अरे मग आता करायचं काय? अद्वैत म्हणतो हो हो खूप बोर होते यार, काहीतरी करावं लागणार आहे. कला म्हणते अरे लाईटसुद्धा नाही आहे, मग आपण काय करायचं? इतक्यात तिच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो, एक आयडिया येते की ती लगेच अद्वैतला म्हणते अरे हे फुली गोळा खेळूयात का? अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे, तू फुले आणि मी गोळा, नाहीतर तू माझ्या प्रत्येक गोष्टींवरती तर फुल्या तर ऑलरेडीच मारत असतेच की नाही. तेव्हा कलासुद्धा काही कमी नसते. कला म्हणते अरे तू तर प्रेक्षकांना गोळाच फिरवत असतो ना, स्वतःच्या मोठेपणा ऐकवल्याचा, स्वतःचं सिद्ध करण्याचा आणि मी किती मोठा आहे हा गोळाच तू फिरवत असतो की नाही. अद्वैत तिला विचारतो अगं काय हा जोक होता? कला म्हणते अरे मग तुझं काय होता, तुझा काय जोक होता का? असं त्यांचं सुरू असतं. अद्वैत म्हणतो हो. तेव्हा कला खूप हसते. कला आता पेपर्स आणायला जाते आणि अद्वैत हा कॉफी पित असतो, कारण दोघांचं आता फुली गोळा खेळण्याचं ठरलेलं असतं. रोहिणी आणि नैना यामधील या दोघांमधील जवळीकता पाहून एकमेकींवरती खूप रागराग करत असतात. दोघे एकमेकांसोबत खूप आनंदी असतात, खेळ खेळू पाहत असतात. रोमॅन्टिक डेट आज आपल्याला पाहायला भेटत नाही. अद्वैत आणि कला या दोघांकडे बघत असतात रोहिणी आणि नैना. म्हणून कला आता पेपर आणायला गेलेली असते, पेन पेपर घेऊन येते. कला अद्वैतला फुली गोळा खेळत असतात. एकजण फुली एकजण गोळा असं दोघे एकमेकांकडे पाहत असतात. अद्वैत खरेला.